Nashik जिल्ह्यातील Igatpuri तालुक्यातील अतिदुर्गम खैरेवाडी गावात आजही रस्ता नसणं एका निष्पाप जीवाच्या मृत्यूचं कारण ठरलं आहे. पासष्ट वर्षीय बबनरावजी शेंडे हृदयविकाराचा सौम्य झटका आल्यानंतर घरच्यांनी आणि ग्रामस्थांनी साडीच्या झोळीत त्यांना टाकून रुग्णालयाकडे धाव घेतली, पण रुग्णालयापर्यंत जाण्याचा रस्ता नव्हताच. दऱ्याखोऱ्यातून पाच ते सहा किलोमीटरचा जीवघेणा प्रवास दोन ओहळ ओलांडत पायपीट करत मुख्य रस्त्यावर पोहोचताच बबन शेंडे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि काळाने घाला घातला. जर रस्ता असता तर गोल्डन अवरमध्ये उपचार मिळाले असते आणि कदाचित आज एक जीव वाचला असता, अशी हळहळ नागरिक व्यक्त करत आहेत. खैरेवाडी परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याची कोणतीही सुविधा नाही. तत्कालीन तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी रस्त्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. मात्र दोन वर्षांपूर्वी त्यांची बदली झाली आणि प्रस्ताव फाईलमध्येच अडकून राहिला. पावसाळ्यात तर परिस्थिती आणखी भयावह. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आणि रुग्णांना उपचारासाठी झोळी हाच एकमेव आधार. नागरिक वारंवार तहसील कार्यालयात रस्त्याच्या मागणीसाठी चकरा मारत आहे, पण पदरात पडतात फक्त आश्वासनच, असा आरोप स्थानिकांचा आहे. आदिवासी बहुल मतदारसंघ, आदिवासी आमदार, तरीही आदिवासी बांधव आजही मूलभूत विधी तरीही आदिवासी बांधव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित. खैरेवाडीतील ही घटना प्रशासनाच्या उदासीनतेवर आणखी एक गंभीर प्रश्नचिन्ह उभं करत आहे.